अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील बाभुळखेडा या गावचे सरपंच Marotrao Bhakare यांच्यावर तिथल्या ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव पारित केला आणि यानंतर सरपंचांनी त्या ग्रामपंचायतच्या बाहेर गुलाल उधळत या निर्णयाचं स्वागत केलं. नेमकं प्रकरण काय तेच आपण मारोतरावजी भाकरे यांच्याकडनं जाणून घेऊयात. काका, काय सांगाल, नेमकं काय प्रकरण आहे?
मी Marotrao Bhakare, ग्रामपंचायत बाभुळखेडा, वरुड तालुका, जिल्हा अमरावती. माझ्या ग्रामपंचायतमध्ये मनोज विनायक घोरमाडे ग्रामरोजगार सेवक यांनी खोटे मस्टर काढून पैसा काढला आणि ते सगळं मस्टर्स शिकलेल्या पोराला दिसले आणि ते माझ्याकडे आले. आम्ही स्पॉटवर गेलो, चौकशी केली, आम्हाला काम दिसलं नाही. मग आम्ही तक्रार केली BDO साहेबांना आणि पंचायत समितीत चौकशी आली, त्यांनीसुद्धा पाहिलं, त्यांनीसुद्धा अहवाल दिला की रोजगार सेवक दोषी आढळून आला आहे. नंतर आम्ही जिल्हा परिषदमध्ये CEO मॅडमकडे गेलो, तिथे तक्रार दिली, त्यांनीसुद्धा एक पथक पाठवलं चौकशीला. ते पथक आलं, त्या पथकांनी सांगितलं की इथे काम आलं नाही, म्हणजे बा फक्त कागदावर पैसे काढण्यात आले, काम न करता हजेरी पथक भरलेलं आहे आणि तो अहवाल सादर केला. आणि दोन्ही चौकशीमध्ये रोजगार सेवक दोषी आढळून आला असं स्पष्ट निर्देश CEO मॅडमनी दिले आणि त्यांना कामावून कमी केलं. CEO madam त्यांना कामावून कमी केलं. आता कामावर कमी केल्यानंतर जे माझे विरोधक आहे ग्रामपंचायतमध्ये, उपसरपंच आणि 5 सदस्य, त्यांनी मला वारंवार सूचना केली की रोजगार सेवकाला कामावर घ्या, कामावर घ्या. त्यांना मी एक समजून सांगितलं की रोजगार सेवकात दोषी आढळून आला आहे दोन्ही समितीमध्ये आणि त्याला कामावर घेता येत नाही आणि असे कोणतेच निर्देश नाही आहे. ग्रामसभा घेतली, ग्रामसभेतूनसुद्धा बहुमतानं त्यांनी ठराव पारित केला का पण आम्हाला एवढं माहीत आहे का ग्रामसभेमध्ये म्हणजे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं, त्या गोंधळाचं वातावरण निर्माण झालं,
नाही, ते निकषात बसत नाही ना, GR मध्ये बसत नाही,
ते GRमध्ये बसत नाही. <clears throat> कारण GR असं म्हणते की रोजगार सेवक जर दोषी आणला असेल तर त्याला निश्चितच कामावून कमी करा,
घेण्याचे अधिकार नाही.
घेण्याचे अधिकार नाही आहे. मग आता पुढं ग्रामसभा आमची तयार आहे आणि ग्रामसभासुद्धा माझ्या पाठीमागं आहे आणि माझी
त्यांनी अविश्वास घेतला ना सरपंचांना.
आणि त्यांनी माझ्यावर अविश्वास घेतला, पण समोर ग्रामसभा आहे आणि मला माहीत आहे का ग्रामसभेतून मी निवडून आलो आहे, जनतेतून निवडून आलो आहे, थेट सरपंच आहो, म्हणून ग्रामसभा माझ्या पाठीशी नाही. माझी एकच दादा आहे शासनाला का मला न्याय मिळण्यात यावा अशी माझी भूमिका आहे.
आपण जर या ठिकाणी पाहायला गेलं तर आपण काकांच्या पायातली चप्पल पाहू शकतो. त्या चप्पलवर जो आहे तो कालचा उधळलेला गुलाल आजही कायम आहे. काका, काल हा जो निर्णय घेण्यात आला यानंतर तुम्ही ग्रामपंचायत समोर जो आहे तो गुलाल सुद्धा उधळलेला होता, काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे त्याच्याबद्दल मला एक असा आनंद झाला की म्हणजे मी एक प्रामाणिकपणे ग्रामपंचायतीचा कारभार पाहून प्रामाणिकपणे कारभार चालवून जर माझ्यावर जर असा जर वेळ आली म्हणून त्याचा मी एक आनंद उत्साह तयार केला.
किंवा आपलं प्राण हे प्रतिष्ठा नाही गेली, पद गेलं पण पद गेलं
म्हणजे आपली म्हणजे आपलं पद गेलं पण मी प्रतिष्ठा नाही गमावली म्हणून.
अजून गेलं नाही.
नाही नाही म्हणजे अजून माझं पद गेलं नाही आहे, पण मला असं वाटलं की आपण आपल्या सरपंचाचं पद जाऊ गेलं पण आपल्या आपल्या प्रतिष्ठाला काही पण नाही लागली पाहिजे, म्हणून मी तो गुलाल उधळला.
माझ्यासोबत सरांचे जे मुलगा आहेत आशिष भाकरे सर सुद्धा आहेत. सर, कसं पाहता एकूण या प्रकरणाकडे?
जे MRGSची जी योजना आहे किंवा आता त्याचं नाव बदललेलं आहे, ही योजना अत्यंत चांगली आहे गावातल्या मजुरांसाठी की ज्यांना रोजगार मिळत नाही त्यांना सरकार रोजगाराची हमी देते. म्हणजे ही योजना खूप चांगली आहे. परंतु या चांगल्या योजनेमध्ये चांगल्यातून जे वाईट निघते ते काढणारी एक सिस्टीम तयार झाली मधल्या काळामध्ये. म्हणजे जसं 1 रुपया जर वर आला, तुम्ही सांगितलं की त्याचं 19च पैसे घरी आपलं प्रत्यक्ष कामामध्ये येते, मधात तो रुपया घासला जातो, तो घासणारे लोक हे आहेत. म्हणजे आमच्या गावात, आमचे 5 गावं आहे गट ग्रामपंचायतमध्ये, तर इस्माईलपूर या गावामध्ये शेततळे फक्त कागदावर दाखवले, ऑनलाईन पोरांना दिसले, आमच्या गावात सुशिक्षित पोरांना दिसले. मग त्यांनी सरपंचाकडे तक्रार केली की बुवा हे शेततळं आमच्या शेतामध्ये नसून हे कसं काय या ठिकाणी आलं, कसे काय पैसे काढले. मग यांनी चौकशी केली, यांनी BDO COकडे चौकशी केली, त्यांनी चौकशी समिती नेमली, चौकशी समितीत प्रत्यक्ष घटनास्थळी पाहणी झाली आणि तो दोषी आढळून आला आणि नंतर मग त्याला निलंबित केलं गेलं. मग आता निलंबित केल्या गेल्यानंतर जे यांच्या विरोधात जी पार्टी निवडून आली म्हणजे 5 सदस्य आणि एक उपसरपंच, तर यांनी यांच्यावर दबाव आणला की त्या रोजगार सेवकाला दोषी असूनसुद्धा प्रत्यक्ष कामावर घ्या. यांनी समजून सांगितलं की बाबा प्रत्यक्ष कामावर घेऊ शकत नाही, तो दोषी आहे, दोषी माणसाला घेऊ शकत नाही सिस्टीम. मग त्यांनी सांगितलं की बा ग्रामसभा घेऊ शकते, परंतु ग्रामसभेचं फार ज्ञान नसल्या कारणानं अपुऱ्या ज्ञानापोटी त्यांनी सांगितलं की ग्रामसभा घ्या. मग त्यांनी एक गोंधळ वातावरण निर्माण करून ग्रामसभा घेतली, 2 वेळा ठराव मंजूर करून घेतले. परंतु जेव्हा आम्ही वर निर्देश मागवले त्यांनी सांगितलं की जर रोजगार सेवक दोषी असेल तर त्याला फक्त काढण्याचे किंवा त्याच्यावर कारवाई करण्याचे अधिकारच ग्रामसभेला आहे, त्याला रुजू करण्याचे नाही. आणि असं स्टे आलेला आहे. मान्य विभागीय आयुक्तामध्ये जेव्हा हे प्रकरण दाखल झालं त्यांनी प्रत्यक्ष स्टे दिला की आमच्याकडून कोणताही निकाल येईपर्यंत याला हात लावू नका, हे स्थिती पूर्ववत आहे. तरीही त्यांनी धमकी दिली मेंबर लोक, 5 मेंबर आणि उपसरपंचांनी की तुम्ही घ्या की तुमच्यावर कारवाई करतो. म्हणजे सिस्टीमचा दोष आणि सरपंचाला इथे काढून टाकलं, म्हणजे अविश्वास घेण्यात आला. आता अविश्वास मेंबर लोकांनी घेतला कारण ते मेंबर लोक विरोधी पार्टीचे होते, परंतु त्याच मेंबर लोकांना ज्यांनी मतदान केलं त्याच लोकांनी थेट सरपंचाला सुद्धा मतदान केलेलं आहे. आणि म्हणून समोरची प्रक्रिया ग्रामसभा आहे, ग्रामसभा सरपंचाच्या पाठीशी मजबूतपणे उभी आहे हे तर ग्रामसभेत दिसेलच.
एकूणच ही जी मनरेगा योजना आहे, जिचं नामकरण आता जी रामजी असं झालेलं आहे, ही योजना देशभरातील मजुरांसाठी खूप महत्त्वाची ठरलेली आहे. ज्या ठिकाणी ते राहतात त्याच ठिकाणी त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम जे आहे ते सरकारने केलेलं आहे. मेळघाटमधील आदिवासी बांधव जे आहेत त्यांच्यासाठी ही योजना एक नवसंजीवनी ठरलेली आहे. एकूणच बाभुळखेडा या गावातील या घडलेल्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. अवकाश बोरसे, Lokmat.com, Amravati.